उपवास म्हटलं की अनेक पदार्थ डोळ्यासमोर येतात तेलकट तुपकट पण आज आपण असा मस्त कुरकुरीत आणि जाळीदार उपवासाचा डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत शिवाय हा फक्त आपण डोसा बनवत नाही आहोत तर मसाला डोसा कसा बनवायचा हे पाहणार आहोत मसाला डोस्याची अशी मस्त अगदी साधी सोपी भाजी आणि त्यासोबत खाण्यासाठी चटणीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल डोसा किती कुरकुरीत झाला आहे शिवाय खूप पौष्टिक आहे त्याचप्रमाणे उपवासाला आपण अनेकदा तेलकट किंवा तुपकट पदार्थ खातो त्यामुळे वजन वाढण्याची भीती देखील असते तर ह्या डोस्यामुळे अजिबात वाढत नाही आणि बराच वेळ पोट भरलेलं राहतं भरपूर फायबरयुक्त आणि पौष्टिक असा कुरकुरीत मसाला डोसा कसा बनवायचा ते लगेचच पाहूयात नमस्कार मी प्रेषिता प्रेशिताच किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते कोणतीही पूर्वतयारी न करता आज आपण हा डोसा बनवणार आहोत त्यासाठी एका कपच्या मापाने पाव कप एवढे मी साबुदाणे घेतले आहेत मी मोती साबुदाणे घेतले आहेत साधे नेहमीचे खिचडीसाठी असतात ते साबुदाणे घेतले तरी देखील चालेल हे थोडेसे मी दोन ते तीन मिनटं मंदाचेवर भाजून घेतले आहेत भाजून साबुदाणे जेव्हा आपण घेतो तेव्हा त्यातील स्टार्च कमी होतो म्हणजे त्यामधला जो चिकटपणा असतो तो कमी होतो त्यामुळे थोडेसे हलकेसे आपल्याला भाजून थंड करून नंतर हे आता आपल्याला कप एवढं वरीचे तांदूळ वरई किंवा भगर देखील म्हणतात ती घ्यायची आहे भगरीला खूप जास्त चिकटपणा असतो तो बॅलन्स होण्यासाठी आणि आपला डोसा तुटू नये त्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे साबुदाणे घातलेले त्यानंतर ह्यामध्ये एक छोटा उकडलेला बटाटा घालायचा आहे तो हातानेच मी कुसकरून घालणार आहे बटाटा घातल्यामुळे डोस्याला खूप छान चव येते नंतर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या मी घालणार आहे तुम्हाला किती तिखट डोसा हवाय त्यानुसार मिरचीच प्रमाण कमी अधिक करू शकता सोबतच आपण झटपट डोसा करतोय त्यासाठी दोन मोठे चमचे भरून इथे मी दही घालणार आहे आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि एक चमचा भरून जिरे घालणार आहे जिरे तुम्हाला उपवासाला चालत नसतील तर नाही घातले तरी देखील चालेल सर्वात शेवटी आपल्याला पाणी घालायचं आहे तर सुरुवातीला मी अर्धा कप एवढं पाणी घालून घेणार आहे आणि लागलंच तर आपल्याला नंतर पाण्याचा वापर करायचा आहे आता हे मिक्सरला अगदी बारीक गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे इथे मला खूप घट्ट हे मिश्रण वाटताना होत आहे असं वाटलं त्यामुळे आणखीन अर्धा कप इथे मी पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवणार आहे म्हणजे एकूण आत्तापर्यंत आपण एक कप एवढं पाणी घातलेलं आहे आता वाटलेलं मिश्रण एका पातेल्यामध्ये मी काढून घेणार आहे तुम्ही बघू शकता असं सरसरेत आणि मस्त गुळगुळीत ते वाटलं गेलं पाहिजे आता एखाद्या पळीने आपल्याला हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता थोडीशी अजूनही घट्ट आहे आपण आज जाळीदार आणि कुरकुरीत डोसा करणार आहोत त्यामुळे थोडेसे कन्सिस्टन्सी आपल्याला पातळच हवी आहे त्यामुळे अजून अर्धा कप ह्यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि लागलंच तर आपल्याला आणखीन नंतर पाण्याचा वापर करायचा आहे अर्धा कप पाणी मी मिक्सरमध्ये घालून मिक्सर एकदा फिरवून घेतलेला म्हणजे त्याला सगळी लागलेली पेस्ट ह्यामध्येच मिसळली गेली आहे आता पुन्हा एकदा एक जीव करून घ्यायचं आणि ह्यावर झाकण ठेवून थोड्या वेळासाठी आपण हे असंच बाजूला ठेवूया तोपर्यंत आपण चटणी आणि भाजी कशी करायची ते बघूया चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप भरून ओल्या नारळाचे काप किंवा खोललेलं ओला नारळ आपल्याला घ्यायचं आहे सोबतच त्याच कपाने पाव कप भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत त्यानंतर अर्धा चमचा जी आणि दोन हिरव्या मिरच्या घालणार आहे तिकटानुसार प्रमाण कमी अधिक करू शकता सोबतच दोन चमचे एवढं आपल्याला दही घालायचं आहे त्यामुळे अगदी मस्त आंबट गोड चव येते चवीप्रमाणे मीठ आणि अगदी छोटा पाव चमचा भरून साखर घालायची आहे आणि सर्वात शेवटी गरजेनुसार पाणी घालून अगदी बारीक चटणी वाटून घ्यायची इथे आपली झटपट आणि तितकी चविष्ट उपवासाची चटणी तयार आहे आता आपण भाजी कशी करायची ते बघूया त्यासाठी इथे मी तीन उकडलेले बटाटे थोडेसे असे मॅश करून घेणार आहे किंवा हाताने सुद्धा कुस्करून घेऊ शकता अगदी हलकेचे हे चुरून घ्यायचे आहे आता भाजी बनवण्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे त्यामध्ये दोन चमचे तूप घालणार आहे साजूक तुपाचा वापर केला आहे तुम्हाला तेल चालत असेल उपवासाला तर तेल घालू शकता तूप छान विरगळलं गरम झालं की यामध्ये चमचाभर जिरे घालायचं आहे जिरे तडतडले की यामध्ये दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घातल्या आहेत त्या मंद आचेवर हलक्याशा कुरकुरीत होईपर्यंत परतून पर घ्यायचे आहेत आता यामध्ये लगेचच आपण जो कुसकरून ठेवलेला बटाटा आहे तो घालायचा आहे सोबतच थोडासा दाण्यांचा कूट मी इथे घालणार आहे चवीप्रमाणे मीठ आणि अगदी किंचित साखर घालायची आहे सर्व पदार्थ परतून घ्यायचे अगदी व्यवस्थित मीठ लागेपर्यंत आणि साखर विरगळेपर्यंत आणि लगेचच आपल्याला गॅस लगे बंद करून घ्यायचा आहे इथे आपली झटपट आणि मस्त चविष्ट उपवासाची भाजीसुद्धा तयार आहे फक्त डोस्याबरोबरच नाही तर ही भाजी तुम्ही नुसती खाऊ शकता पुरीसोबत खाऊ शकता कोणत्याही पदार्थासोबत ही भाजी उत्तम लागते आता आपण झाकून ठेवलेलं डोस्याचं बॅटर बघूया आणि पुन्हा एकदा चेक करायचं आहे की हे घट्ट झालं आहे की नाही कारण आपण ह्यामध्ये भगर घातलेली आणि साबुदाणा त्यामुळे हलकासा घट्टपणा येतो मला अजूनही घट्ट वाटत आहे त्यामुळे फक्त दोन मोठे चमचे यामध्ये मी आणखीन पाणी घालणार आहे आणि पुन्हा एकदा मिसळून घेणार आहे आज आपण ह्याच्यामध्ये अजिबात कुठेही इनो सोड्याचा वापर केला नाही आणि मस्त आपण कुरकुरीत हे डोसे बनवणार आहोत अगदी पातळसर ठेवायचं आहे तुम्ही बघू शकता पळीला अगदी हलकीशी लेअर आली पाहिजे आता डोसे बनवण्यासाठी गॅसवर मी एक तवा गरम करून घेतला आहे त्याला ब्रशच्या मदतीने थोडंसं सा साजूक तूप लावून घेणार आहे तुम्ही तेल सुद्धा लावू शकता आता हा तवा आपल्याला चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे एकदा तवा चांगला गरम झाला की आपण तयार केलेलं मिश्रण पुन्हा एकदा एखाद्या एक एक पळीने किंवा फुलपातळीने असं मिक्स करून घ्यायचं वर खाली करून घ्यायचं म्हणजे ते तळाला बसत नाही आणि कडेपासून सुरुवात करून असा गोलाकार आपल्याला हा डोसा सोडून घ्यायचा आहे गॅसची आज आपल्याला मोठीच ठेवायची आहे डोसा घालताना आणि थोडासा अंतरावरून वरून असा डोसा सोडायचा म्हणजे डोस्याला खूप सुंदर अशी जाळी पडते आता या डोस्याचं जे वरचं आवरण तुम्हाला ओलसर दिसत आहे ते सुकेपर्यंत कोरडं होईपर्यंत आपल्याला गॅसची आज मोठीच ठेवायची आहे थोडंसं वरचं आवरण कोरडं झालं की वरून थोडंसं सा मी साजूक तूप घालणार आहे सुद्धा तुम्ही घालू शकता आणि आता मात्र गॅस आज आपल्याला मंद ठेवायचे आहे आणि मंद आचेवर या डोस्याच्या कडा सुटेपर्यंत दोन तीन मिनटं हा डोसा आपल्याला शेकून घ्यायचा आहे पुढच्या दोन मिनिटातच तुम्ही बघू शकता हलका हलका कसा तपकिरी रंग आला आहे आणि पूर्णपणे डोस्याच्या कडा अशा सुटल्या गेल्या आहेत आता त्या एखाद्या उलटण्याने सोडवून घ्यायच्या आणि हा डोसा आता मी फोल्ड करून घेत आहे तुम्ही बघू शकता किती मस्त आणि कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे तयार झालेला डोसा लगेचच आता एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे असाच आणखी एक डोसा मी तुम्हाला करून दाखवते तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा तेल किंवा तूप ब्रशने थोडंसं लावून घ्यायचं गॅसची आस मोठी ठेवायची पुन्हा एकदा मिश्रण फुलपात्राने मिक्स करून घ्यायचं आणि कडेपासून डोस्याचं मिश्रण सोडत येऊन असा गोलाकार आणि जाळीदार डोसा घालायचा वरचं मिश्रण थोडंसं कोरडं झालं की त्यावरून तेल किंवा तूप सोडायचं आणि मंद आचेवर डोसा कुरकुरीत होईपर्यंत वाढ बघायची इथे बघू शकता दुसरा डोसा सुद्धा किती सुंदर तयार झाला आहे आवाज सुद्धा ऐकू शकता किती मस्त कुरकुरीत तयार झाला आहे हा सुद्धा डोसा आता लगेच मी सर्व करून घेते दोन्ही डोसे इथे मी बनवून घेतले आहेत आणि सर्व करून घेतले आहेत बघू शकता किती सुंदर आणि पहिला सुद्धा डोसा तितकाच कुरकुरीत राहिला आहे तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा शेअर करा प्रेक्षितच किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील तुम्ही सुद्धा या पद्धतीने मस्त असा जाळीदार कुरकुरीत आणि तितका झटपट चविष्ट डोसा येत्या वटपौर्णिमेच्या उपवासाला करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह धन्यवाद